दौंडवाडी गावात अनुसूचित जातीचे होलार समाजाचे दिगंबर पारसे हे पासष्ट वर्षाचे वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक उस्तोड मजूर आहेत आणि महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना या गावात घडलेली बीड जिल्ह्यातल्या उस्तोड मजुरांचं आयुष्य उद्ध्वस्त आणि अस्तित्व धोक्यात आलेली ही घटना आहे ही घटना समोर आली म्हणून समजलंय अशा अनेक घटना आहेत इथे समोरच येत नाही दिगंबर पारशे हे त्यांच्या मुकादमाकडे गेल्या पंधरा वर्षापासून ऊसतोडीचं काम करतायत त्यांना चार मुलं आहेत पत्नी या सगळ्यांचा गाडा ते ऊसतोडून मजुरी करून या ठिकाणी चालवत आहेत रायाला घर नाही हे छोटस गाव आहे आणि त्याच्यात आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी उस्तोड मजूर म्हणून या ठिकाणी ते काम करतात आज एवढो वय झालेला पासष्ट वर्षाचा हा माणूस उभ्या आयुष्यामध्ये कुठही एक गुन्हा नाही कोणत्याही पोलीस स्टेशनला तक्रार त्यांच्यावरती एखादी एन सी सुद्धा नाही गुन्हेगार नाही चोर नाही आत्मसन्मानाने स्वाभिमानाने स्वतःचं काम करून जगणारा हा दिगंबर पारसे या गावामध्ये मी विचारपूस केली कधी कुणाला शिवी सुद्धा त्या माणसाने दिली नाही आणि आज ह्या माणसाला क्रूरपणे त्या ठिकाणी त्याचा हत्याकांड करण्यात आलं दिगंबर पारशे हे दलित आहेत गरीब आहेत त्यांचे मुलं हे सुद्धा एवढे बलाढे ताकदवर नाहीयेत आणि याचाच फायदा घेऊन या आरोपींनी त्यांच्यावरती हल्ला करून त्यांना संपवलेला ही घटना एवढी गंभीर आहे की सुनियोजितपणे कट करून या ठिकाणी आरोपींना त्यांना संपवलेलं या आडराणामध्ये टू व्हीलर वरती येऊन त्यांनी असणार बोलवून घेऊन आपल्या मुलीला त्या ठिकाणी दवाखान्यात बघायला आलेले दिगंबर पारसे यांना अचानक हे दोघं तिघ जण घेऊन जातात त्यात एक मुकादम आहे एक गाडी चालक आहे जातीवादी आहेत ते घेऊन जातात आणि त्यांच्या पत्नीला एक तासापूर्वी फोन करतात पत्नी त्यांची फोन करती आमच्या सोबत आहे आणि एक तासानी फोन येतो की दिगंबर पारसे या या फाट्यावरती पडलेले तुम्ही घेऊन जा आणि मग हे तिथं धावत जातात तर ते तिथून पळून जातात त्याला सोडून जातात त्या वयोवृद्ध माणसाला एवढे निर्दयी आहेत आरोपी असंवेदनशील आहेत की त्यांनी स्वतःचा बाप असता तर असा सोडला असता का हा प्रश्न आहे पण त्यांनी मारलेलं आहे म्हणून ते त्या ठिकाणी टाकून पळालेले आणि घरी काय सांगितलं की अॅक्सिडेंट झालाय त्या गाडीवरती तिघ दोघाला लागल नाही मोटरसायकलला ला नाही मोटरसायकल कुठं पडलेली नाही या दिगंबर पारसेंच्या पूर्ण बॉडीवर साधी जखम सुद्धा नाही फक्त डोक्यामध्ये जबर मार हा, मार दिलेला आहे असा ऍक्सिडेंट आहे ही हत्या आहे आणि हत्या हे सांगतायत घरचे दहा तारखेला घटना घडली ते सांगतायत की आमच्या बापाला मारलंय माझ्या नवऱ्याला मारलंय या परळीच्या कदम पियायला जाऊन त्या ठिकाणी रडतायत चला आमच्या घरच्यांचा जबाब घ्या दिगंबर पारसे तडफडत लातूरच्या हॉस्पिटल मध्ये मृत्यूशी झुंज देत आहेत घरच्यानी विचारलं तर ते म्हणतात दाबल आणि वरून मारल ते इशारे करतायत का पोलिसांनी जबाब घेतला नाही का तात्काळ दखल घेतली नाही एफ का तात्काळ केला नाही आरोपींच्या मुश्क्या का तात्काळ आवडल्या नाही या ठिकाणी हे प्रकरण एवढं गंभीर आहे एवढं निर्दयी आहे की तेरा दिवस त्या पीडिताला लातूरच्या मध्ये तडफडावं लागलं तरी सुद्धा जबाब घ्यायला कोणी आलं नाही शेवटी माणूस मेला उच्तोड मजून मारला त्याच्या गरी गरिबीमुळे मारला त्याच्या परिस्थितीमुळे मारला त्याच्या जा जातीमुळे मारला आणि मारून उजळ मात्याने हे आरोपी या ठिकाणी फिरताना दिसत आहेत त्यांचे पुतणे त्यांचे मुलं ज्यावेळेस बॉडी